आणि आता मान्सूनची आनंद वार्ता. अवघ्या देशाला ज्या मान्सूनची प्रतीक्षा होती तो Monsoon दक्षिण अंदमानात दाखल झालेला आहे. त्यामुळे आता सगळीकडे आपण बघतोय तो हळूहळू दाखल होईल. महाराष्ट्रात अकरा जून पर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे. पण सगळ्याच भारतीयांसाठी आणि अर्थात उष्णतेनं हैराण झालेल्या सगळ्या नागरिकांसाठीची आनंद वार्ता, महाराष्ट्रात अकरा जून पर्यंत Monsoon दाखल होणार आहे असं कळतंय. दक्षिण अंदमानात Monsoon दाखल झालाय. नैऋत्य Monsoon मालदीव, कोमोरिनच्या काही भागात आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागासह निकोबार बेट आणि दक्षिण अंदमानच्या समुद्रात दाखल झालाय. भारतीय हवामान विभागानं याबाबतची माहिती जाहीर केली. गेल्या चोवीस तासात निकोबार बेटांवर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. पावसासंदर्भातली आनंदाची बातमी आणि यंदा एकशे सहा टक्के पाऊस बरसेल असा अंदाज व्यक्त होतोय. हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. रामचंद्रजी, स्वागत तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये. आपला Monsoon जो आहे अंदमानात दाखल झालेला आहे असं कळतंय. आपल्याकडे महाराष्ट्रात तो कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे?
Monsoon आजच अंदमानात आणि पोर्ट ब्लेअर या बंदरामध्ये दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे जोराचे पाऊस तिथं सुरू आहेत आणि ढगांचा समूह फार मोठा प्रचंड ढगांचा समूह आहे. त्याबरोबरच आता त्याचा प्रवास हा केरळच्या दिशेने आता सुरू होईल आणि एक जून पूर्वी साधारणपणे एक दोन दिवस आधी कदाचित Monsoon केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर पाच जूनला तो साधारणपणे कोकणात दाखल होतो. त्यानंतर दहा जूनच्या दरम्यान मुंबईला दाखल होतो. ह्या हे त्याचं नेहमीच जे काही वेळापत्रक आहे त्या ते असं आहे. परंतु यावर्षी माझ्या मते या तारखांच्या आधी Monsoon दाखल होईल. महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात दहा अकरा तारखेपर्यंत Monsoon दाखल होऊ शकतो अशी स्थिती दोन हजार तेरा मध्ये होती आणि दोन हजार तेरा मध्ये प्रचंड पाऊस सुरुवातीपासूनच जोराचा होता आणि त्याप्रमाणे हे वर्ष दिसतंय आणि एकूण हवामानही त्या अनुषंगाने दिसतंय. यावर्षी पाऊस पण अधिक होणार आहे आणि तो सगळ्यांनाच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर दिलासादायक ठरणार आहे हे निश्चित. आणि पाऊस चांगला सुरुवातीपासून जर असेल तर पेरण्या देखील वेळेवर होतात आणि त्यामुळे शेतीच्या दृष्टीने देखील हा पाऊस एक वरदान ठरणारा पाऊस ठरेल. एकूणच पावसाला जोर चांगला आहे. अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर या पाण्याचं तापमान साधारणपणे एकतीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढलेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवनचा वेग अधिक आहे, ढगांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते आणि चांगला पावसाचे अंदाज यावर्षी आहेत.
निश्चितच रामचंद्रजी, चांगल्या पावसाचा अंदाज आहे यावर्षी, त्याच कडे मी तुमचं लक्ष वेधणार होतो. मला सांगा, यावेळी नेमका किती टक्के पाऊस पडेल असं वाटतं? कारण आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार एकशे सहा टक्के पाऊस बरसण्याचा अंदाज व्यक्त होतोय. तुमचं काय मत आहे याबद्दल?
आता या संदर्भामध्ये सांगताना मला आनंद होतोय की मी कालच दक्षिण आशिया फोरम आमची जी मेट्रोलॉजीची मीटिंग होती त्याच्यामध्ये सर्वच देशांचे प्रतिनिधी होते आणि सर्वच देशांच्या प्रतिनिधींच्या मध्ये आपल्या भारताच्या हवामान अंदाजाबद्दल मोठी चर्चा झालेली आहे. एकूणच चांगला पाऊस होऊ शकतो आणि पश्चिम भारतामध्ये साधारणपणे जास्त पावसाचा अंदाज आहे. त्याप्रमाणे राजस्थान, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशचा काही भाग, महाराष्ट्राचा भाग आणि साऊथमधला बराचसा भाग, या भागात सरासरीच्या वरती पाऊस होणार आहे. साधारणपणे सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर भारताची आहे, त्याच्या एकशे सहा टक्के म्हणजे सरासरीच्या वरती पाऊस होणार आहे. ज्या वेळेला सरासरीच्या वरती पाऊस होतो तेव्हा कालच्या आमच्या परिषदेमध्ये, आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये ही चर्चा झाली की काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी नुकसान देखील संभवू शकतं. काही ठिकाणी पूर येणं, जास्त पाऊस होणं असेही प्रसंग या वर्षात घडू शकतात. त्याबद्दल आताच आपण ती माहिती असेल तर त्या अनुषंगाने करता येतं. आणि जास्त पाऊस जेव्हा जे पावसाचं वर्ष असतं तेव्हा जास्त पाणी सहन करणारी पिकं जी आहेत ती पिकांच्या लागवडीवरती जास्त चांगल्या प्रकारे भर द्यावा. उदाहरणार्थ भाताचं पीक हे आशिया खंडातलं सगळ्यात महत्वाचं पीक आहे, भारतातलं देखील महत्वाचं पीक आहे. भाताच्या पिकाच्या दृष्टीनं खरीपातल्या हे हा आनंददायी वर्ष असणार आहे, अति चांगलं उत्पादन येऊ शकतं. याशिवाय मका, सोयाबीन ही पिकं देखील जास्त पाऊस झाला तर ती त्यांना मारक ठरत नाहीत, त्यामुळे त्या पिकांखाली क्षेत्र वाढवावं असं देखील आमच्या कालच्या परिषदेमध्ये हे निश्चित झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी देखील त्याची नोंद घ्यावी आणि आपल्या पेरण्या पावसा पाऊस झाल्यानंतर पासष्ट ते सत्तर मिलीमीटर जमिनीत ओलावा झाल्यानंतरच पेरण्या करायच्या हेही लक्षात ठेवावं. पाऊस चांगला झाला, पेरण्या व्यवस्थित वेळेवर झाल्या, उगवण चांगली झाली तर वाढ चांगली होते. पुढेही पाऊस चांगले होणार आहेत जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पुढे कालावधीत. आणि आणखी एक विशेष बातमी मी जी ऐकली ती म्हणजे माहिती जी ऐकली नेपाळची, ते प्रतिनिधी प्रेझेंट करत असताना एक गोष्ट सांगत होते की यावर्षी दरवर्षी नेपाळमधनं Monsoon तेवीस सप्टेंबरला परतायचा, पण आता गेल्या दोन तीन वर्षात तो ऑक्टोबरच्या दहा तारखेदरम्यान परततोय किंवा सात आठ तारखेदरम्यान परततोय. याचा अर्थ सरळ आहे की मान्सूनचं येणं, आगमन आणि परतणं याच्या हा तारखांमध्ये बदल झाला आहे. हा शेतकऱ्यांनी देखील जाणून घ्यावा. परतीचा Monsoon देखील यावर चांगला होईल आणि सुरुवातीचा मान्सूनही चांगला होईल, ही आनंद वार्ता आहे. मध्ये एखादी दुसरी उघडीप असू शकते, त्यावेळेला आंतरमशागतीची कामं करता येतात. या अशा प्रकारे आज शेतीचं नियोजन देखील चांगलं भक्कमपणे करणं या हंगामात गरजेचं आहे.
निश्चितच रामचंद्रजी, अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही सांगतात. याला जोडून अजून एक, एक प्रश्न मला विचारावा असं वाटतो, तो म्हणजे बंगालच्या उपसागरात काही वादळ निर्माण होत आहे ज्याचा फटका भारतीय किनारपट्टीला बसण्याची शक्यता आहे. त्याचा कुठेतरी आपण बसू मान्सूनला फटका बसेल असं तुम्हाला वाटतं का, किंवा तो त्याच्यामुळे उशिरा येऊ शकतो असं काही वाटतं का?
नाही, ते एकूणच जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरातल्या चक्रीवादळाच्या संदर्भात मी भारतीय हवामानशास्त्र विभागाची संपूर्ण माहितीचा आढावा घेतला, त्यांचे फोरकास्ट बघितले. या चार पाच दिवसात तरी लगेच काही घडणार नाहीये, पण पाच दिवसानंतर तसं एक चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून. आणि ते चक्रीवादळ कोणत्या दिशेनं जाईल याचा मागोवा, याची माहिती आपण यापुढे देखील देत राहू. आणि त्याच्यामुळे लगेच नुकसान होईल वगैरे असं भाकीत करण्यापेक्षा त्या चक्रीवादळामुळे Monsoon पूर्व भारतामध्ये वेगाने जाईल हा त्याचा मुख्य भाग आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनारपट्टीच्या बाजूला जर का वारे जोरात असतील तर फटका मोठ्या प्रमाणात बसू शकतो. वारे नसतील आणि वादळ वेगाने जमिनीवर आलं की ते काही काळानंतर विरून जातं. समुद्रामध्ये वादळ वेगाने वारे वाहतात आणि मग जमिनीवर आले की ते विरून जातं. तर त्या दृष्टीनं समुद्र किनाऱ्याच्या भागामध्ये ओरिसा आणि इतर भागामध्ये काळजी घेण्याची गरज राहील. बाकी इतर ठिकाणी त्या वादळाचा फार मोठा फटका बसेल हे आत्ताच भाकीत करणं तितकंसं योग्य योग्य नाही, कारण भारतीय हवामानशास्त्र विभागाने देखील या पाच दिवसात तरी ते तयार होत नाही. पाच दिवसानंतर तसं जे काही चक्रीवादळाचं दिलेली माहिती आहे ती होऊ शकेल, ते झाल्यानंतर आपण आणखी माहिती देऊ.
निश्चितच रामचंद्रजी, खूप खूप धन्यवाद. तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात आणि सगळ्याच प्रेक्षकांना ही आनंद वार्ता सांगितलीत आणि शेतकऱ्यांना सुद्धा उपयुक्त माहिती सांगितली. धन्यवाद.